नमस्कार सगळ्यांना. तर आज आलो आहोत आम्ही सगळे आईकडे निलंग्याला. तर माझ्या आईने बोललेला नवस होता निलंग्यामधील दादापीर दर्ग्यामध्ये. तर हे बघा, माझा मुलगा गणेश आणि हे माझे मिस्टर सुहास आहेत. तर आम्ही बोकडाचं नवस होता, तो नवस पूर्ण झाल्यामुळे माझी आई तो नवस पूर्ण करत आहे. दादापीर दर्गा हा मुस्लिम देवाचा खूप पावणारा, नवसाला पावणारा देव आहे, तुम्ही बघू शकता. तर याप्रमाणे हा सगळा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून बघा की आम्ही कशा प्रकारे आणि माझ्या आईने किती कष्टाने कशा प्रकारे देवावर विश्वास ठेवून कशा प्रकारे नवस पूर्ण केला आहे तो बघू शकता. हे बघा, मी आहे ग्रीन साडीवाली, हे लक्ष्मी ड्रेस घातलेली आहे आणि हे गुलाबी साडीची माझी आई आहे आणि माझी बहीण व्हिडिओ काढत आहे. तर बघू शकता, आता आम्ही देवापाशी आतमध्ये आलेलो आहोत, दादापीरपाशी. हे बघा, माझी बहीण आता सेल्फी घेऊन व्हिडिओ काढते. आणि चला तर आता आतमध्ये शक्यतो या देवांना पुरुषांनाच आतमध्ये प्रवेश असतो आणि कंपल्सरी डोक्यावर रुमाल, टोपी किंवा ते तशा प्रकारचं आत ते लाल क लाल शर्टाचा मुलगा आहे ना, त्यांनी कशी टोपी घातली त्या समाजामध्ये तशी टोपी घालतात. मग आम्ही अशी टोपी बांधली आहे, माझ्या मिस्टरांनी रुमाल बांधला आहे तो बघा डोक्याला. थोडं सर्दी झालेली आहे त्यामुळं माझा आवाज असा थोडासा विचित्र येतो आहे. आणि हा व्हिडिओ महिन्याखालचा आहे, पण मला थोडासा वेळ मिळाला नाही त्यामुळे मी आता अपलोड करत आहे. हा क्षण, हा अनुभव जो मी काय अनुभवला आहे तो यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करावा असं माझी मनापासून इच्छा होती, त्यामुळे मी आवर्जून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. आणि हा व्हिडिओमध्ये आवाज पण खूप छान आहे, पण थोडासा गोंधळ होता खूप, त्याच्यामुळे मी तो आवाज स्किप करून, ओरिजिनल आवाज स्किप करून हे सगळी माहिती तुम्हाला सांगत आहे. तरी हा व्हिडिओ बघाच, यावरून तुम्हाला कळेलच. आम्ही खूप एन्जॉय केलं त्या दिवशी, खूप मजा पण आली, पूर्ण दिवस गेला. आणि हे बघा, आता चादर पांघरू घालतायत. हे बेबी म्हणजे लेडीज देवी आहे, बेबी म्हणतात ह्या देवीला. आता यांच्या भाषेत याला काय म्हणतात मला तेवढं आठवत नाही आहे, तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही सांगा की आपल्याकडं कसं हिंदूमध्ये देवी म्हणतात तसं यांच्याकडे बेबी असं म्हणतात. हे बघा, पाळणा पण आहे, तो नवसाला पावल्यानंतर पाळणा बांधलेला जातो त्या त्यामध्ये. आता चादर पांघरली आणि त्याच्यावर हा फुलाचा चादर पांघरत गा.
सॉरी, मधून मधून मला सर्दी झालेली आहे, त्यामुळे व्हिडिओ असा होत आहे, आवाजाला मला थोडासा त्रास होत आहे. तर आता सगळेजण एक फेरी मारत आहेत. ह्या रूममध्ये बायकांना ये येण्यासाठी परमिशन आहे, पण जो आतमध्ये मेन देव आहे, हे बघा ह्या साईडला बघू शकता तुम्ही. हे बघा, ही आमची छोटुकली मोनिका कशी मध्ये मध्ये करती. हां, इथे आतमध्ये तुम्ही बघू शकता हा दादा पीर आहे आणि तो खूप फा पॉवरफुल आहे, तो खूपच पॉवरफुल आहे. लोकांच्या नवसाला पावणारा आहे. तिथे खूप भाविकांची गर्दी होते, खूप बोकडे कापले जातात, नवसाला खूप पावणारा आहे. आणि हा बघा गणेश आणि गणेशचे पप्पा चादर पांघरू घातला. ते चादर तर आम्ही खूप छान घेतली होती, तुम्ही पांघरते वेळेस बघितलाच असाल. हे बघा आता फुलं वाहत आहेत, साखर वगैरे ठेवलेलं आहे आणि ते सगळं नैवेद्य वगैरे इथं सुरुवातीला इथं ठेवलेलं जातं. आणि ते आमचे माझ्या वडिलांचे मित्र आहेत, नागू काका म्हणून, ते माझ्या मुलाला सांगत आहेत की कशा प्रकारे तिथे फुलं ठेवायचं किंवा कशा प्रकारे फेरी मारायची, हे अशा प्रकारे सगळं सांगत आहेत गणेशला. हे बघा मोनिका कॅमेऱ्याच्या आडवं आडवं येते, मला जायचंय मला जायचंय असं तिची मिट्टीच उठलेली होती. तर आता सगळं पूजा अर्चा झालेली आहे, आम्ही बाहेर आलेलो आहोत. आता सगळेजण बाहेर येऊन प्रत्येकजण ऊद घालत आहेत. ऊद आणि त्या दर्ग्याला फेरी मारते वेळेस असं म्हणतात दो चार हो दिन असं पुरुष मंडळी म्हणतात.
सरक माग.
मग त्याच्या मागं आम्ही पण म्हणत आलो. तर अशा प्रकारे माझे मिस्टर दंडवत घेत आहेत. आणि पूर्वीपासून अशी आख्यायिका आहे की जो माणूस दंडवत घालतो त्याच्या पायाचे असं आपण पाया पडायचे असतात. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आम्ही सगळेजण पाया पडत आहोत. माझी आई पण पडते. आता गणेशचा नंबर लागलाय, गणेश दंडवत घेत आहे. ही मी आहे ग्रीन साडीवाली, हिरव्या कलरची साडीवाली मी आहे, दंडवत घेते. आता माझ्या आईचा नंबर आहे, आई करते दंडवत घेते. म्हणजे आम्ही पाळी पाळीनं सगळ्यांनी दंडवत घेतलं. हे बघा माझी बहीण पर्स घेऊनच आहे, त्या पर्समध्ये पैसे म्हणा, आमच्या सगळ्यांचे मोबाईल, हे घरच्या चाव्या, हे सगळं तिच्याकडं ठेवून दिलेलं आहे.
हो हो. हे जावा ती पाठीवर घ्या सगळेजण. इकडून जमाय, खालून वरून नको.
तिला तिजोरी केलेला आहे, पर्समध्ये सगळं तिच्या सामान ठेवून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ती पर्स सोबतच ठेवलेली आहे.
हा उगत
आणि हे बघा ते महाराज मोरपिसानी ते पाठीवर असं आशीर्वाद देत आहेत.
इकडून जरा क्लिक करा, आम्ही
मग आम्ही सगळ्यांनी आशीर्वाद घेतला, बघू शकता तुम्ही.
हम्म. जरा उभा राहा तुम्ही दोघं तिघ जण सुवास.
आणि आमच्या दोघींच्या साड्या एकसारख्याच दिसत आहेत, तर किती छान वाटतंय बघा कलर, ठरवून घातल्यासारखंच वाटतंय.
आणि तिथं खूप गर्दी होती.
हां.
आणि विशेषतः म्हणजे आम्ही पावसाळ्याचा दिवस होता, पाऊस पाण्यामुळं पटापटा उरकून घ्यावं म्हणलं. आई पण म्हणले की पटकन उरकून घ्यावं. हां, आणि मग नंतर पाहुणे रावळे यायचे होते, मग ते जेवणाला अडथळा येऊ नये त्यासाठी आम्ही लवकरच उरकून घेतलं. ते ॲक्च्युली घड्याळ बंद पडलेलं आहे, तुम्हाला वरती दिसते ते.
रेश्मा मागं सरक.
हां, कारण आम्ही सकाळी ते आठ वाजताच आलेलो होतो आणि पूजा अर्चा करेपर्यंत अंदाजे मला वाटतं न दहा दहा तरी साडेनऊ दहा तरी वाजले असतील.
ए बारकी जरा सरक माय तू.
तर ते महाराज पण म्हणत होते, हे बघा आमचा गणेश आता मलिदा वाटतोय बघा सगळ्यांना.
जावा की स्वा जरा हो जा.
मलिद्याचा तर खूप मान आहे, दादापीर महाराजाला मलिद्याचा खूप मान आहे.
काय झालं माय, काय झालं? जा गणेश मम्मी पशी जा ग.
सगळ्यांना प्रसाद देतोय आमचा गणेश.
ए जा गणेश. ए रेश्मा कोणतं दाबू आता इकडलं?
लक्ष्मी मध्ये मध्ये करतीये. तर चला आता आपलं एक थोडंसं छोटंसं फोटो सेशन चालू आहे.
हा
तर बाबांनी आम्हा सगळ्यांना मोरपिसाचा एक संभारा
हं.
सोनू माग सरकी तू.
मारला
राहू दे उभार.
तिला बी उभा करावं का?
थाटफाट सगळ्यांना.
नाही राहू दे.
जा माय तू बी ग.
जा बाय जा
तर बघू शकता
मुद्दामून.
जा जा जा
ए माय जा तू बी, तू बी जा, ते लेकरू घे
बोलते वेळेस मध्येच कोणीतरी येतं,
जाऊ दे आता.
जा.
त्याच्यामुळे व्हिडिओ स्टॉप करण्यात आला मध्येच.
हम्म.
चला तर आणखीन सुरुवात करते बोलण्यासाठी.
ए माय पप्पा पार आडवं झाले बघ.
तर सगळेजण आम्ही फॅमिली फोटो काढतायत. सगळे किती छान दिसतायत
हां.
हा हा हा
मस्त असं. मोनिका म्हणते मी एकदा तिकडे जाते एकदा इकडे येते. खूप आगाऊ मुलगी आहे, नॉटी गर्ल आहे. तर शेवटी तिला आमच्यापाशीच
हम्म.
मला काय
थांबायचं
आता नाही जमा,
काय
होतं त्याच्यामुळे आमच्याजवळच थांबली.
राहू दे आता,
आणि गणेश हा मावचा खूप लाडका आहे, माऊला गणेश खूप आवडतो, लक्ष्मी आवडती, त्याच्यामुळे लक्ष्मीला माऊकडं जायचं होतं, सगळ्याला माऊकडं थांबायचं होतं, म्हणून मोनिकाला लक्ष्मीला जबरदस्तीने मी माझ्याकडे घेतले.
राहू दे ग. धर बाळा, ह्याला दाबायचा, ह्याला ह्याला दाब. हां.
<laughs> बघू शकता. मग आमच्याकडे मेजॉरिटी जास्त झाली आणि तिच्याकडे कमी झाली, त्याच्यामुळे ते मग ओर मुलांना ओरडून करून मग आमच्याकडे थोडेसे झाले, तिकडे थोडेसे. आज दादा पीर दर्गा त्यांचे फोटो घ्यायची होती आम्हाला. तर चला सगळ्यांचं फोटो सेशन झालेलं आहे. मग आता मस्तपैकी आपलं बोकडाचं आता नैवेद्य दाखवायसाठी तयारी सुरू झालेली आहे. ते मेन तर मुंडी पायचं नैवेद्य आपण तिथं आतमध्ये दिलेलं आहे.
खाली टाक शीतल, खाली टाक, टोपाला ठेव मम्मीला.
आता चला माझे मिस्टर लागलेत कामाला
सोनू इकडे तू.
ह्याचं जरा सायचं घे आणि डिलीट करून टाक फोन.
भाजीच्या. त्यांना याची खूप आवड आहे. मस्त मोठं पातेलं पण भाड्याने विकत आणलेलं आहे. आता हे थोडंसं सामान लागलेलं किचनचं
ए आई जरा साडी सोड जरा खाली.
जरा फोटो सोडाय दोन मिनिटं.
आणलं आम्ही, लाकडं वगैरे आणले.
अर्धवट राहिला आमचा व्हिडिओ.
सर माग
लाकडं खूप ओले होते, चूल पेटता पेटत नव्हती, खूप त्रास झाला.
ए गणेश इकडे, गणेश इकडे.
मग परत आणखीन गणेश
माग सर थोडं आई.
हात रुमाल पण पडलाय रे माझा.
आणि माझे मिस्टर सुहास घरी गेले.
चौथीत आहे पिशवीत.
घरनं परत आमच्या घरची वाळलेली लाकडं घेऊन आले, तेव्हा
ही नाही का पप्पा हा?
नाही तिनं हाय.
कुठे चूल पेटली.
सेम पप्पा सारखी.
ती पप्पा सारखी आहे.
तोपर्यंत मी थोडासा प्रयत्न करून चूल पेटवली. खूप डोळ्यातनं पाणी येत होतं, पूर्ण मेकअप खराब झाला.
लक्ष्मी ये लवकर.
सोड की पदर.
मग म्हणलं थोडंसं आपण
बघा माई एवढे नातून पण
बोकडाचं मटण शेजेपर्यंत थोडंसं फोटो काढूया.
जावाई आज एक जावाई आणि नाही.
इकडे बघा.
हा व्हिडिओ थोडासा मागं पुढं झालेला आहे. हा जो फोटो तुम्ही आता बघताय ते रेशमानं माझ्या आईला हिरव्या कलरची साडी हा आयर आणलेला होता.
पाणी पाणी.
हे बघा. आणि आईनी गणेशला हा गुलाबी शर्ट आणि पॅन्ट हा गणेशला आयर केलेली आहे.
निघाला.
नको कोथिंबीर.
तुझी काढते की पटकन.
आणि मग
दिले टाकून त्यांनी.
घे घे लवकर.
चला तर आता पुढं काय होते बघू. तर माझे मिस्टर निघालेत कोथिंबीर आणायला, कारण घरून आणलेली कोथिंबीर कॅरी बॅगमध्ये खूप नासल्यासारखी झाली होती.
ए आई, ये रेशमा संग पटकन. नको नको, थांब. काय नसते तसं. बरं बस.
म्हणून माझ्या मिस्टरांनी ते पिशवी फेकून दिली
कोण
पाया पडू द्या
आणि दुसरी
आहे ते नागो मामाच्या?
मला.
कोथिंबीर आणायला गेले.
हा मुलगी
चला तर इथं आयराचा कार्यक्रम चालू झालेला
होय, बरं बरं बरं.
कुणाच्या?
आहे.
काय लय भारी आणाय नाही माहिती.
वाटलं तसा चेहरा.
आई आता आणि काय तसं काय नसतंय.
चला तर ह्या कोण आलेत ते बघू आपण आता. हा, हे नागू माम नागू काकाची मुलगी आहे.
का आलो एवढंच मला आनंद वाटला.
तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं
तसं काय हे करत बसणार.
नागो मामाची
ना की
नागू मामाची
मुलगी.
दादापीरच्या मंदिरामध्ये ते आमच्या वडिलांचे मित्र होते ना, त्यांची ही मुलगी आहे.
मुलगी आहे येणं महत्वाचं असतंय.
तर बघू शकता त्या आयर करतायत.
फुल ना फुलाची पाकळी, तसं काय नसतंय.
हे बघा, तो आचारी थांबलाय तिकडं. आचारी म्हणजे आमचा शेजारचा एक भाऊच आहे मानलेला, तो आचारी आहे, तो भाजी करतोय. नंतर याच्यानंतर मोनिका आतमध्ये येते आणि अशा प्रकारे आम्ही भाजीचं सर्व सामान त्यांना दिलेलं आहे काढून.
ए, इथं काय सोय नाही. बघा की जरा
घर आहे.
सगळ्याजणी मदत करतायत आम्हाला.
काय. करतायत हा.
तर आता आपला चालू झालेला आहे आयराचा कार्यक्रम, बघू शकता तुम्ही.
सोनू माग सर.
आई गणेशला खूप लाड करते, त्याच्यामुळे गणेशलाच मान दिलेली आहे, कारण आम्ही दोघी बहिणीच आहोत, आम्हाला भाऊ नाही आहे.
अगं माझं कसं सरक.
त्यामुळे आईने मुलाला मान म्हणून नाताला मान दिलेली आहे. तर गणेशला सुरुवातीला आयर होत आहे. तर बघू शकता गणेशला सुंदर मस्त कपडे घेतलेली आहे आईने, मला पण साडी घेतलेली आहे.
तुम्ही माग सरका की ग.
पुढं बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. तर चला, तो भैया गणेशला आमच्या आयर देत आहे. तर मस्त असं पिंक कलरचा शर्ट आणि ब्लू पॅन्ट मस्त. चला तर आता मला
सोनू माग सरक.
आयर चालू झालेला आहे. तर आमच्या शेजारच्या मावशा पाहुणे रावळे आलेले आहेत, त्यापैकीच ह्या एक मावशी आहेत. तर त्या मला आता आहेर करत आहेत.
हा गुंडाळ.
ह्या दोन्ही मुली मध्ये मध्ये कसे करतायत बघा, मला नाही का मला नाही का असं करतायत त्या. तुम्हाला माझ्या साडीचा कलर डिझाईन कसा वाटला नक्कीच सांगा. मी आवर्जून तुमची वाट पाहीन. <coughs> सॉरी, कुंकू हळद माझ्या नाकावर पडलंय म्हणून मी टावेलनी पुसत आहे बघा. गणेश माझ्या पाठीमागे कपडे चेंज करतोय. तो नकोच म्हणत होता कपडे चेंज करायला, मम्मी मी सगळ्यांच्या समोर कसं चेंज करू म्हणत होता. मग त्याला थोडंसं रागवल्यामुळे तो कपडे चेंज करत आहे, बघू शकता तुम्ही. आणि मस्त असा हिरव्या कलरची साडी आहे, कलर खूप फ्रेश होता. आईने खूप छान साडी घेतलेली आहे. आणि विशेषतः म्हणजे माझ्या बहिणीने माझ्या आईला जो आयर केलेला आहे तो पण हिरवीगारच साडी आहे. आणि आईने मला घेतलेली पण हिरवी साडी, दोघीची असं कलर म्हणजे एकच आहे, डिझाईन वेगवेगळी आहे.
साडी नेस म्हणत होती आई मला, पण मी म्हणलं नको आता त्याच्यावरती मॅचिंग ब्लाऊज नाही आहे. असंच मी वरनंच डोक्यावरनं पदर घेऊन आयर आयर घेतलेला आहे.
हा तीच आहे.
तर माझा आयर झाला. ओटी भरत आहेत आता मावशी. माझे मिस्टर तिकडं पाठीमागं बघू शकता, पोत्यामध्ये काय डोकावून बघालेत, काहीतरी मसाला कमी पडलाय वाटतं भाजीमध्ये, शोधत आहेत काय काय मसाल्याच्या पिशव्या काढायला लागलेत बाहेर. माझी आई सांगायला लागली. खूप मसाला वाटलेला होता आम्ही बरं का मित्रांनो, खूप मसाला वाटलेला होता. ते तिकडं सगळं सामान तेच आहे मसाल्याचं. खूप काहीतरी दोन किलो कांदा तळून वाटलेला होता, त्यानंतर डाळवा वाटलेला होता तळून, तीळ वाटलेली होतीच.
कशाला
अख्खा पूर्ण दिवस आम्हाला ते माल मसाला वाटण्यातच गेलेला होता. आचारी लावला होता आम्ही, पण त्या आचार्याने आम्हाला घरनंच सगळा मसाला वगैरे वाटून आणायला सांगितलेला होता.
आळस नाही अंगात.
तर आता हे माझ्या आईला आयर करताय. माझ्या बहिणीने आणलेला आयर I think झाला वाटतं मागं.
पाया पडते मसाल्याला लाट लागले, सगळं मसाला टाकाय.
आता हे शेजारी परत आपले पाहुणे मंडळी हे प्रत्येकांचा आयर चालू झालेला आहे. गणेश बघा कपडे घालून रेडी झालेला आहे, मस्त वाटतोय शर्ट, कपडे बेतवार आलेले आहेत.
हा मी देते रे गणेश, पडल काय तर.
आणि हे बघा ही उठलेली आजी आहे बरं का माझी, म्हणजे माझ्या आईची आई आहे. ते बघा काठी टेकीत टेकीत चालली आहे तिकडून, दिसेलच तुम्हाला. मोनिका काय बोलते काकासोबत काय माहिती, हसा लागलेत म्हणजे माझे मिस्टर.
गपरे.
चला गणेशचा काय मेकअप चालू झालाय वाटतं, पावडर वगैरे घेऊन. मस्त असं आपलं सगळं कार्यक्रम सुंदर आणि छान पाडलं. विशेषतः पाऊस आलेला नव्हता आणि वेळेच्या आत आमचं सर्व कार्यक्रम उरलेला होता. पाहुणे मंडळी येत होते, जेवून जात होते. तिकडं जेवणाचा कार्यक्रम चालूच होता, इकडं आयराचा कार्यक्रम चालूच होता. आणि सगळे पाहुणे मंडळींनी पण आम्हाला मदत केली वाढायला. पण माझी आई बहीण एक मिनटं पण बसल्या नाही आहेत. सतत पळून पळून सगळ्या पाहुण्या मंडळांची सगळ्यांची सोय केली आहे त्यांनी. सगळ्यांना जेवू वाढणं करणं, न खाणाऱ्याला वेगळा स्वयंपाक आणला होता, खाणाऱ्याला वेगळा स्वयंपाक आणला होता.
कशाला पाहिजे पहिल्यांदा पहिल्यांदा चव बिघडत असते बाळा.
हे काय झाले, माझी लक्ष्मी समोर येऊन उभारले. हे बघा थोडासा इथं हात समोर आलाय माझा, त्यामुळे व्हिडिओ इथं थोडासा पॉज पॉज करण्यात नाही आलेला.
बर हा.
तू बिगर कामाचा मसाला टाकल्यावर
मी स्किप
बर बर.
लगेच का असं
केला होता तरी पण हा व्हिडिओ आतमध्ये कसं काय आला काय माहीत. तर जाऊ द्या मै मैत्रिणी, माफ करा, थोडासा हात आडवा आलाय गडबडीमध्ये, त्याच्याकडे लक्षच गेलं नाही.
तुमचा आवाज चालतो, आमचा जरा आवाज आला की तुम्ही आम्हाला हे करता. हो हो.
तरी मी प कट करण्याचा प्रयत्न केला, बहुतेक कट नाही झालेला वाटतं.
चल भर लवकर पटपट.
चला तोपर्यंत तुमच्यासोबत गप्पा मारते. आपली मस्त अशी चटकदार बोकडाची भाजी खूप छान झालेली होती. एवढं भरपूर मटेरियल वापरलं होतं ना त्यात, बोट असं चाटून चाटून खाल्ली लोकांनी.
अहो ते चांगलीच आहे. ते काय झालं माहितीये का?
दुसरे आणतो मी.
गणेशनं नाही नाही खराब काही ना, रात्रीच गणेशनं धुवून कापलाय ना, त्याच्यानं तशी झाली ती.
खूप नवल केलं भाजीचं. आणि भाजी करणाऱ्यामध्ये तिघांचा समावेश होता. एक माझी आई,
अहो फेकू नका हो.
आणतो मी दुसरे जाऊन.
माझे मिस्टर आणि तो आचारी.
खराब झाले.
या सगळ्यांनी मिळून ती भाजी खूप छान केली.
काय वा, खराबच म्हणाले त्याने माय किती बघ कोथिंबीर टाकून दिले बघ.
आणि मस्त असं बोटं चाटू चाटू खाली लोकांनी भाजी. आणि आम्ही घरनंच भाकरी बनवल्या होत्या, जवळजवळ दीड दोनशे भाकरी, बहुतेक दीडशे भाकरी आम्ही बनवलेल्या होत्या.
ए रेश्मा इकडे, ए रेश्मा हे का ह्याचं जरा आईचं घे आणि डिलीट करून टाक फोन.
त्या सगळ्या संपल्या, अर्ध्या संपल्या अर्ध्या राहिल्या. तर बहुत भाजी मस्त शिजून अशा आरावर मस्त गदगद उकळत होती.
ए आई, जरा साडी सोड जरा खाली.
जरा खोक्या सोडाय दोन मिनिटं, अर्धवट राहिला आमचा व्हिडिओ.
तर माझी बहीण आईंदा म्हणते चला आपण फोटो काढू, एक
सर माग.
ए गणेश इकडे, गणेश इकडे.
फोटो काढू असं म्हणते.
माग सर थोडं आई.
थोडा फोटो सेशन झालेला आहे,
हात रुमाल कुठं पडलाय रे माझा?
ठेवते आहे पिशवीत.
बघू शकता.
ही नाही का पप्पा
पप्पा
नाही तिनं दिसते हाय.
ती ना सेम पप्पा सारखी
ती पप्पा सारखी आहे. लक्ष्मी ये लवकर,
सोड की पदर.
तर आता थोडासा ओरिजिनल आवाजाचा पण तुम्ही अनुभव घ्या. थोड्याशा आम्ही गप्पा मारत आहोत, तर
नातू पंतू जावाई
लक्ष्मी ये की
बघा जरा,
आज एक
पटकन आजी संग.
तुमचं पण मन लागेल थोडंसं.
जावाई आला नाही. इकडे बघा.
ये की लक्ष्मी ग, पाणी पाणी करलं.
काट काढ लोक. बाबा कुठं चालला? निघाला.
रेश्मा इकडे, आई संग तुझी काढते की पटकन.
दिले टाकून त्यांनी.
घे घे लवकर.
टाकून दिले.
ए आई ये रेश्मा संग पटकन घे.
ए या एवढं ही
नको नको थांब, काय नसते तसं.
हो मी चालला मी.
बरं बस. कोण आहे ते नागू मामाच्या?
पाया पडू द्या मला. हा मुलगी.
होय बरं बरं बरं, वाटलं तसं चेहरा.
मुलगी हा. कोणाचे? काय लय भारी आणा नाही आई आता आणि काय तर असलं का आणते.
तसं काय नसतंय.
का आलो एवढंच मला आनंद वाटला.
आणती बाई
तसं काय हे करत बसणार. नागू मामाची मुलगी मुलगी आहे त्यांची.
नागू मामाची मुलगी.
येणं महत्वाचं असतंय. फुल ना फुलाची पाकळी तसं काय नसतंय बेटा.
तर चला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यामुळे तुमचं सगळ्यांचं आभार मानते आणि आमचं दादा पीर महाराजांचं हो चार हो दिन असं म्हणून पाया पडतो.
ए इथं काय सोय नाही बघा की जरा काय. हा.
धन्यवाद.